बाहेर पाऊस पडतोय आणि त्यातल्या त्यात गरम गरम खाण्याची मजाच वेगळी. तर आज आपण करणार आहोत रात्री जेवण्याचा पदार्थ, तो म्हणजे दाल ढोकळी. करायला अगदी सोपी आहे, चवीला तेवढीच भारी लागते, कोणीही करू शकेल इतकी सोपी आहे. जसं आपण चकोल्या करतो ना, अगदी तशीच आहे, थोडीशी चव वेगळी लागते. चला तर मग लगेचच सुरुवात करू. तर सुरुवातीला आपल्याला घ्यायची आहे तूर डाळ. तर पहा, मी एक कप घेतलेली आहे. एक कप तूर डाळ घ्यायची, स्वच्छ धुवून घ्यायची आणि आपल्याला कुकरला लावून घ्यायची आहे. एक ते दोन वेळेस स्वच्छ धुवून घ्या आणि कुकरला याला लावून घ्यायचं आहे. कुकरला जेव्हा लावताय ना तेव्हा आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. तर तुम्हाला कितपत पाणी लागते त्याच्यानुसार तुम्ही घालू शकता. तर पहा, साधारण एक कप डाळ आहे, आपण दोन ते अडीच कप इथं पाणी वापरलेलं आहे. साधारण एक इंच वर येईल की येईल इतकं पाणी आपल्याला याला वापरायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये घालायचं आहे हळद आणि घालायचं आहे तेल. आता तेल हे उतू जाऊ नये म्हणून घालतात, तर एक माप मी तेल घातलेलं आहे आणि याला कुकरचं झाकण लावून कुकरमध्ये शिट्ट्या देऊन घ्यायच्या. आता आपलं कुकर शिट्ट्या देते तोपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, गव्हाचं पीठ घ्यायचं. तर पहा, इथं अडीच कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा कप घेतलेलं आहे चणा डाळीचं पीठ. त्याच्यानंतर आपल्याला घालायचं आहे याच्यात मिरची पावडर, थोडंसं मीठ घालायचं, हातावर चोळून ओवा घालायचा आणि घालायचं आहे आपल्याला याच्यामध्ये धनेपूड. धनेपूड झालं की थोडीशी हळद घालायची आणि सर्व मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्याच्या नंतर थोडं थोडंसं पाणी घालायचं आणि घट्ट असं याला मळून घ्यायचं. सैलसर झालं तर काय होईल, पोळी व्यवस्थित लाटता येणार नाही. त्याच्यामुळं काय करायचं आपल्याला, एकदम घट्ट असं थोडं थोडंसं पाणी घालत याला मळून घ्यायचं आहे. तर पहा, आपलं पीठ छान मळून झालेलं आहे. आता काय करायचं आपल्याला, कुकर उघडून पाहायचं आपली डाळ शिजली काय. तर पाहू शकता तुम्ही, एकदम छान अशी आपली ही डाळ शिजली गेलेली आहे. आता काय करायचं, तिला घडसून घ्यायचं आहे आपण. तर सुरुवातीला काय करायचं, याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि घडसून घ्यायचं आहे. माझं मीठ इथं राहून गेलेलं, मी नंतर घातलेलं आहे. त्याच्यामुळं काय करायचं आहे, सुरुवातीला इथं मीठ घालायचं आणि छान असं याला घडसून घ्यायचं आहे. म्हणजे एक संध एक जीव होते डाळीचा. त्याच्यानंतर डाळ घडसून झाली की एक कढई ठेवायची, त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. अगदी मी दोन वाफ इतकं तेल घातलेलं आहे, जास्त आपल्याला तेल याच्यात नाही वापरलं तरीही चालेल. तेल घालून झालं की त्याच्यामध्ये जिरं आणि मोहरी मी अर्धा अर्धा चमच घालून घेतलेली आहे. जिरं मोहरी झाली, अगदी थोडंसं हिंग घालायचं, त्याच्यानंतर हिरव्या मिरच्या घालायच्या. आता मिरच्या ठेचा करून घातल्या तरीही चालेल. तीन हिरव्या मिरच्या आहेत, अशा बारीक कट करून मी याच्यामध्ये घातलेल्या आहेत. आता छान आपली फोडणी ही तयार झाली की त्याच्यामध्ये अगदी मेथीचे दाणे आपल्याला घालायचे आहे, सात ते आठ मेथीचे दाणे घातले की एक आपल्याला घालायचा आहे दालचिनीचा तुकडा. आता दालचिनीचा तुकडा झाला की त्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचे आहे. साधारण दोन टोमॅटो इथं मी घातलेले आहेत. आता टोमॅटो घालून छान आपण याला तेलामध्ये परतून घेऊता. एकदम छान तेलामध्ये खूप लवकर मऊ पडतात. आता पहा, तेलामध्ये परतून झाले की त्याच्यावर हलकंसं आपल्याला मीठ घालायचं आहे, थोडंसं घाला.
मीठ घातलं की एकदम छान मऊ हा टोमॅटो लवकर पडतो, त्याच्यामुळं काय करायचं आहे, सुरुवातीला आपल्याला घालायचं आहे मीठ आणि घालायचे आहे कोथिंबीर. कोथिंबीर घालायची, अजून याला परतून घ्यायचं आणि याच्यामध्ये घालायचे आहेत आता मसाले. मसाल्यामध्ये सुरुवातीला आपल्याला घालायचं आहे मिरची पावडर, अर्धा चम्मचहून थोडंसं कमीच मी घातलेलं आहे, कारण आपण सुरुवातीला जेव्हा पीठ तुरलं होतं ना ढोकळीचं तेव्हा त्याच्यामध्ये सुद्धा मिरची घालून घेतली होती, म्हणून इथं अगदी थोडीसं घातलेलं आहे, अर्धा चम्मच घालू शकता तुम्ही. त्याच्यानंतर काय करायचं आहे, छान याला हलवून घ्यायचं आणि आपली डाळ याच्यामध्ये घालून घ्यायची. तर पहा डाळ घालून अजून याला हलवून घेऊता. छान अशी एकसंध डाळ झालेली आहे, छान शिजलेली आहे. आता याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, तर खूप सारं आपल्याला याच्यात पाणी घालायचं आहे, कारण ढोकळी शिजायला थोडंसं पाणी लागतं, त्याच्यामुळं काय करायचं आहे, पाणी घालायचं आहे आणि याला एक उकळी फोडून घ्यायची आहे. तर पहा पाणी घातल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण घालणार आहोत शेंगदाणे. तर शेंगदाणे आपण घातलेली आहे अर्धी वाटी, फोडणीमध्ये सुद्धा घालू शकता, पण फोडणीतले मला फारसे आवडत नाही, त्याच्यामुळे मी आता घालून घेतले. धनेपूड घातलेला आहे अर्धा चम्मच. आणि इथं मी कढई बदललेली आहे, मोठी कढई घेतलेली आहे, शिजायला थोडंसं मोकळी अशी छान शिजतात. आणि अर्धवट झाकण झाकून याला असं ठेवून द्यायचं आहे, एक उकळी फोडून घ्यायची आहे. तोपर्यंत आपलं पीठ छान मऊ झालेलं आहे, भिजलेलं आहे. एक दहा मिनिट लागू शकतात. दहा मिनिटाच्या नंतर काय करायचं, आपल्याला एक गोळा घ्यायचा आणि पोळी ही लाटून घ्यायची. खूप जाडीची करायची नाही किंवा खूप पातळही करायची नाही, साधारण आकाराची आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर पहा कोरडं पीठ आपण याचा गव्हाचं घेतलेलं आहे, लावत लावत याला लाटून घ्यायचं आहे. एकदम जाड जर केल्या तर शिजायला वेळ लागतो, एकदम पातळ जर केल्या तर लगदा होतो. त्याच्यामुळं काय करायचं, साधारण जाडीची आपल्याला लाटून घ्यायची. लाटून झाली की एका आपल्याला काय करायचं, सुरीनी या पद्धतीने याला कट करून घ्यायचा आहे. हवा तो शेप तुम्ही देऊ शकता, मी डायमंड शेप दिलेला आहे. या पद्धतीने आपल्याला याला कट करून घ्यायचं आहे. पीठ थोडंसं सैलसर झालं तर आकार व्यवस्थित येत नाही. तर तुम्ही पाहू शकता एकदम छान आपले हे तयार झालेले आहेत ढोकळी. आता काय करायचं, या पद्धतीचे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. सुरुवातीला आपण एका प्लेटमध्ये हे घालून घेऊता. प्लेटमध्ये घालून झालं की या वरणामध्ये घालून घेता येतात. त्या त्याच पद्धतीने मी दोन पोळ्याचे असेच हे काप करून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला काय करायचं आहे, वरणाला छान अशी उकळी फुटू द्यायची आणि हे याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर पहा नंतर मी एक लिटर पाणी वरणामध्ये घातलेलं आहे, भरपूर पाणी झालेलं आहे. उकळी फुटली की त्याच्यामध्ये घालायचं आहे चिंचेचं पाणी. तर चिंचेचं पाणी मी घालून घेतलेलं आहे दोन ते तीन चमच इतकं. त्याच्यानंतर घालायचं आहे अगदी थोडासा गूळ, तुम्हाला नाही आवडत असेल तर नाही घातलं तरीही चालेल. आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. सुरुवातीला जर तुम्ही घातला असेल डाळ घटसर.
ते वेळेस तर नका घालू, मी तेव्हा घातलं नाही तर आता घालून घेते. आणि काय करायचं आहे, गॅस एकदम मंद आचेवर ठेवायचा आणि हे जे आपण केल्यात ना ढोकळी याच्यामध्ये घालून घ्यायची. तर पहा या पद्धतीने हे आपण जे पोळीचे काप केलते ना ते असे घालून घ्यायचे. एका वेळेला जास्त घालायचे नाहीत किंवा एकाच ठिकाणी घालायचे नाहीत. याला झाकून ठेवायचं, अर्धवट झाकण झाकायचं म्हणजे उतू जाणार नाही आणि तळालाही लागणार नाही. तर पहा या पद्धतीने आपल्याला थोडे थोडेसे जशी उकळी फुटेल ना तसे आपल्याला हे घालून घ्यायचे. तर पहा एकदम छान आणि ही झटपट शिजते, एक पंधरा ते वीस मिनिट लागू शकतात. साधारण जाडीची आपण पोळी लाटलेली आहे. तर पाहू शकता तुम्ही एकदम छान अशी ही शिजली गेलेली आहे. आता काय करायचं आहे, याला असंच झाकून ठेवायचं आणि काढून घ्यायचं आहे एक दोन मिनिटाच्या नंतर. तर तुम्ही पाहू शकता एकदम गरमागरम आपला डाळ ढोकळीचा बेत हा तयार झालेला आहे. पावसाळ्याचे दिवस किंवा थंडीमध्ये खाण्याची मजा वेगळी असते. करताय ना मग याच पद्धतीचा डाळ ढोकळीचा बेत नक्की करा. थंडीमध्ये खायला एकदम छान आणि पौष्टिक आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया.